प्रतिबंधित असलेला गुटखा व पान मसाला वाहतूक विक्री करणाऱ्या इसमावर धडक कारवाई. अकरा लाख एकोणचाळीस हजार पाचशे साठ रुपयांचा माल जप्त. दिनांक तेरा अकरा दोन हजार चोवीस रोजी गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी वाशिम यांच्या पथकाने राज्य महामार्ग क्रमांक एकशे एकसष्ट संकट मोचन हनुमान मंदिर जवळील पुलावर महिंद्रा सुप्रो वाहनाची तपासणी केली असता जाट गल्ली रिसोड येथील विशाल अशोक लासलकर वय चोवीस, प्रवीण चंद्रकांत यादव वय पंचवीस यांच्याकडून प्रतिबंधित असलेला गुटखा, पान मसाला एकूण किंमत चार लाख शहाऐंशी हजार पाचशे साठ रुपये अवैध माल जप्त करण्यात आला. तसेच आरोपीने गुन्ह्यात वापरलेली महिंद्रा सुप्रो वाहन किंमत पाच लाख रुपये, टी व्ही एस ज्युपिटर वाहन किंमत एक लाख रुपये, तसेच दोन मोबाईल किंमत त्रेपन्न हजार रुपये असा एकूण अकरा लाख एकोणचाळीस हजार पाचशे साठ रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलिसांनी अधिक विचारपूस केल्यानंतर आरोपींच्या मते सदरील जप्त केलेला माल हे बंडू नंदलाल यादव, राहणार वंदे मातरम चौक, मालेगाव यांचा असल्याचे सांगण्यात आले. बंडू नंदलाल यादव यांच्या विरुद्ध पोलीस स्टेशन वाशिम ग्रामीण येथे गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करण्यात आल्याचे सांगण्यात येत आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री अनुज तारे, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती लता फड यांच्या मार्गदर्शनात उपविभागीय पोलीस अधिकारी नवदीप अग्रवाल, सह पोलीस निरीक्षक दिनेश शिरेकर, police staff police head constable Haribhau Kalabad, police head constable Arvind Rathod, Swapnil Shedke, Ganesh Bajad यांच्याद्वारे करण्यात आली. मालेगाव तालुका प्रतिनिधी जावेद धन्नू भवानीवाले.